नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी दिलासादायक बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा मिळणार मोठा लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बस. चला, आजच्या अपडेट सहित पण समजी चला सुरू करूया. एनडीए सरकारला लोकसभा निवडणुकीमध्ये हवे तसे यश संपादन झाले नाही. याचे एक कारण म्हणजे सरकारी कर्मचारी पेन्शनच्या मुद्द्यावर तोडगा न काढणे. त्यामुळे आता केंद्र सरकारकडून पेन्शनवर वाढता तोडगा काढण्यासाठी सकारात्मक भूमिका घेत सोमवारच्या दिवशी दिल्ली येथे कर्मचारी संघटना व वित्त मंत्रालयासोबत पेन्शन मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली असून येत्या अर्थसंकल्पामध्ये पेन्शनच्या वादावर तोडगा काढण्यात येणार असल्याची नमूद करण्यात आलेल्या माहिती सूत्रांनी सांगितले आहे. यामध्ये एनपीएस कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शनप्रमाणे शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% इतकी रक्कम पेन्शन म्हणून देण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्यास निवृत्तीच्या वेळी 50,000 रुपये इतके मूळ वेतन दिले जात असेल तर त्यास पेन्शन म्हणून 25,000 रुपये इतकी रक्कम पेन्शन म्हणून निश्चित करण्यात येणार आहे. यामध्ये कर्मचारी संघटनेच्या वतीने जुनी पेन्शन योजना पुढे लागू करण्याची मागणी कायम ठेवण्यात आलेली आहे, कारण जुन्या पेन्शनमध्ये आर्थिक लाभासह सामाजिक सुरक्षा प्रदान होते. देशामध्ये आगामी 3 ते 4 महिन्यामध्ये बऱ्याच राज्यातील विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारकडून सदा निवृत्ती वेतनाबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची तयारीत आहे. देशामध्ये 3 ते 4 महिन्यामध्ये बऱ्याच राज्यातील विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारकडून सदर निवृत्त वेतनबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची तयारीत आहे. अर्थसंकल्पामध्ये निर्णयाची शक्यता. केंद्र सरकारची दिनांक 23 जुलै 2024 रोजी अर्थसंकल्प सादर होणार आहे. यामध्ये एनपीएस धारकांना अंतिम वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याचा प्रस्ताव निर्णय होण्याची शक्यता आहे. यामुळे एनडीए पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक का. धन्यवाद.